हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. खूप दिवसानंतर असं बोलून व्हिडिओ, म्हणजे एवढे दिवस मी घरचे व्हिडिओ पोस्ट करत होते, तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ पोस्ट करते, कारण तुम्हाला माहिती सध्या माझी बिझी लाईफ चालू आहे. प्रिशाला घेऊन जायचं स्कूलला, परत यायचं, पावसा पाण्याचं घेऊन जायचं. आल्यानंतर कसं होतं, लगेच मी थकल्यासारखी होते, लय थकते, प्रमाणाच्या बाहेर थकते मी, कारण की यायचं एवढं लांबून परत. मग मी हा विचार करते, काय काय बायका म्हणजे दोन दोन मुलांना सोडवायला जातात येतात, पण कसं असतं, काही काहींची परिस्थिती वेगळी असती. माझी परिस्थिती म्हणजे प्रत्येकाची बॉडी वेगवेगळी असते. काही काहींची बॉडीमध्ये त्यांना सपोर्ट करते, तशी माझी बॉडी आहे ना, जे माझे हाडकं आहेत ते मला सपोर्ट अजिबात करत नाही. लगेच मी आल्यानंतर माझे गुडघे धू, कुठं काय धू, कुठं काय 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 होतं, तरी ह्यांना काय वाटतं मी असं ठणठणीत दिसते. काय गरज आहे तशी करायची? लागलं म्हणजे काय करायचं? लागन ना, तुलाच लागन ना. तो किती आपटला तरी तो फुटणार नाही स्टूल. तरी मग मी एवढं सर्व तरी त्यांना वाटवलं, अरे बाकीच्या बायका कसं करतात, कसं हे करतात आणि तुला एवढं एवढं पण जमत नाही, असं तसं लय मला सुनवत असते. पण त्यांना काय माहिती माझी कंडिशन काय चालू असते. पडन पडन फुटन, याच्यावर बसा. त्या दिवशी स्टूल आणल्या आणि हिला आपटायचं चाललंय काम कशाच्यावर. तर मी पावसात, आता तुम्हाला माहिती पाऊस प्रचंड येतोय आपल्या मुंबईला, आणि त्याच्यामुळं कसं पावसात तिला घेऊन जायचं, आणि त्याच्यामुळं तुम्हाला माहिती दुखणं आलं होतं तिला, आणि भाजीपाला भाजी भाजी करते. आणि मग नेलं तिला 2-3 दिवस नेलं. आता शाळा सोडून काय आता ह्या सोमवारी 15 दिवस होती, आणि मागच्या आठवड्यात घेऊन गेले आणि तिला लगेच सर्दी वगैरे झाली, दुखणं आलं तिला लगेच. आणि मग त्यांना तरी वाटतं सगळे बायका करतात, तू का नाही करत, तू कमून नाही, तुला जमतच नाही, मी असंच नाही. जमतं मला सगळं जमतं, पण काय होतं माझी बॉडी मला साथ देत नाही. माझे लगेच हाडकं धू, कुठं गुडघे धू, कुठं काय काय हो असं होतं. तरी मी प्रयत्न चालू आहे. तरी मी शेजारी विचारते कुणाला, 1-2 जणांना विचारते, विचारलं होतं एका मावशीला वरती, पण कसं असतं प्रत्येकाला आपापला टाईम ठरलेला असतो आणि कुणी नाही थांबवू शकत ना. तर मी आता बघते, आता अजून जे शेजारी आहेत त्यांना विचारते सध्या तरी, कारण मी बसचं पण विचारलं, बसचं पण ते बोलले इथले इथे लगेच कशाला बस लावती, फक्त रोड क्रॉस तर पलीकडं जायचं आहे, तर रोड क्रॉस करून पण थोडंसं लांब आहे अंतर. तर तरी म्हणजे तुला बस आणि बसचं भाडं आहे 1100 रुपये, तर म्हटलं देऊया, पण सध्या तुम्हाला माहिती प्रचंड प्रमाणात खर्च वाढला आहे. तुम्हाला सध्या अजून मी कोणत्याच गोष्टी तुम्हाला शेअर केलेल्या नाहीत, अजून त्याची प्रोसेस व्हायची, तोवरच आपण सगळ्या गोष्टी आता सांगितल्यावर कसं होत नाही, त्याच्यामुळे मी काही गोष्टी सांगितल्या नाहीत, झाल्यावर तुम्हाला सगळ्या कळणारच आहेत, पण त्याच्यामुळे सांगितलं नाही मी अजून. आता घरात तुम्हाला म्हणजे नुसते बघायला जाते, पण त्याच्या पाठीमागं प्रचंड प्रमाणात अजून खूप म्हणजे काही सांगू शकत नाही. तरी मी सांगन तुम्हाला थोडं थोडं नक्की सांगन. पण आत्ता सध्या बस लावणं आपल्याला परवडणार नाही आहे 1100 रुपये, कारण की शाळेमध्ये पण तुम्हाला सांगू का फी आहे महिन्याच्या महिन्याला. आता 1000 रुपये फी होती आता पहिलीला असताना, आता दुसरीला असताना पण आता जास्तच असेल, 1100 लगेच 100 रुपये वाढवतात ती, कमी नाही करत पण वाढवणार जरूर. मग त्याच्यामुळं कसं आता पप्पा जेव्हा होते तेव्हा सपोर्ट असायचा, भाजी वगैरे आणायचे, पण आता कसं ह्यांच्या पगारावर सर्व चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं बसचं मी आता काही लावत नाही. तर म्हटलं कुठेतरी ॲडजस्ट झालं तर मी प्रिशाला तिथं ठेवत जाणार आहे. आता सध्या तर चाललाय विचार. यांना काय वाटतं, ठणठणीत तर दिसती, कुठं तुला कुठं काय होतं काय काय, तर दोन दोन मुलं सोडवायला लागतं हा माहिती. मग मी त्यांच्याकडे बघून म्हणते, अरे ह्यांना कसं काय होतं असं, ह्यांच्या अंगात कसं काय एवढी एनर्जी येत असेल, माझ्या अंगात का नाही होते. मी खूप प्रयत्न करते, म्हणजे खाते वगैरे, मी ते ड्रिंक आहे ऑफ्रेश म्हणून ते पिते की मला अजून शक्ती यायला, मला असं एखादं ड्रिंक पाहिजे त्याच्यात मी एकदम अशी लय काम केलं पाहिजे, मला चालता आलं पाहिजे, पळता आलं पाहिजे. मला म्हणजे मला तुम्हाला सांगते, म्हणजे मला सांधिवाताचा त्रास आहे का मला वाटतोय वाटतं बरं का, असंच जाणव असंच व्हायला लागन, तेच समजावं लागन मला, तर तसंच होतंय. म्हणजे आपण हे जे गुडघे आहेत ना, हे लॉक आहेत ना, हे पूर्णपणे दुखतं माझं पूर्ण प्रचंड. मी आता बसले ना तरी असे ठस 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 एवढे साईड हे लॉक आहेत ना, हे एकदम असे एकदम लय दुखतात ते, लय दुखतात, प्रचंड दुखतात ते, त्याचा अंतच नाही. बसले तरी पण आणि चलते तरी पण उठताना बसताना भरपूर त्रास होतो. आणि मेन गोष्ट मी जर तुम्हाला हे सांग, बाथरूममध्ये गेले ना मला अजिबात उठताच येत नाही, एकदम मी बसले ना उठता येत नाही, एवढा मला त्रास होतोय. पण हा त्रास मी त्यांना सांगते तरी त्यांना माणसांना कसं कसलं काय दुखतंय, ठणठणीत तर दिसतीस, असंच तर दिसते, पण मला त्रास मला माझा मला माहिती, खरंच लय त्रास होतो असे सरळ पाय करताना. म्हणजे हा त्रास मला व्हायला नाही पाहिजे बरं का, पण हा होतोय, सांधिवातच म्हणावं लागेल हा, असं दुखतंय म्हटल्यानंतर. ते हातबीत काय नाही दुखत बरं का, पण हे जे लॉक आहे ना गुडघ्याचे तेवढे दुखते, ते लय दुखते लई. जाऊ दे आता काहीतरी करावं लागेल. आता गोळ्या मी नगरला गेले होते तर मग तुम्हाला नव्हते सांगितले मी औषधं वगैरे घेतले जरा, पण गोळ्या औषध तरी कवर खाणार ना. मी सुजले होते फार, तोंड सुजले होतं. बसमध्ये आले तर माझे पाय एवढे टम झाले की माझ्या त्याच्यामध्ये चप्पल जाईना, असं झालं. म्हणून त्या गोळ्या मी बंद करून टाकल्या. गोळ्या बंद केल्या की परत ते दुखायला लागले. जाऊ द्या असो, आता काय होते. तुम्हाला काही इलाज असलं तर मला सांगा नक्की कमेंटमध्ये, म्हणजे मला हे होऊन जाईल, एनर्जी म्हणजे एनर्जी पण सांगा, एखादं एनर्जी ड्रिंक सांगा की म्हणजे पिल्यानंतर मला अजून बरं वाटेल. कारण बघा ना, पुरी अजून लहान लहान आहेत आणि मला एवढं दुखते आत्तापणीच, त्याच्यामुळं मला अजून कधी कधी जास्तच टेन्शन येतं.
जाऊ दे आता, आपल्या आता एवढं कष्ट आता आले आपल्या वाटेल तेवढं तर करावंच लागेल पूर्ण, बरोबर आहे का नाही? काय चाललंय? तर चला, आज आहे शनिवार, आता मला दुपारून जावं लागेल तिला आणायला. 3:15 वाजता सुट्टी दुपारून शनिवारची. आणि फक्त काय वाजते शुक्रवारपर्यंत येते 5 वाजता, म्हणून काही टेन्शन नाही. पण शनिवारचं मला हिला घेऊन जावं लागत जाईल. असं कसं फक्त सोडवायचेच प्रॉब्लेम आहे. बसचं मी विचारलं, पण आता पुढे 1100 रुपये द्यावं महिन्याला, बरोबर आहे का नाही? तर जाऊ दे आता, जसं होईल तसं. तर चला आता पटपट हे करते मी, जेवायचे मला अजून. आताच प्रांजलला स्कूलवरून सोडून आले, थोडा वेळ बसले, म्हटलं चला बऱ्याच दिवस झाले व्हिडिओ पोस्ट केला नाही, आता व्हिडिओ चालू करावा, रोजच्या रोज व्हिडिओ आपला काही ना काही पोस्ट करत राहावं, आता तसंच करावं लागेल. तर असं जरी केलं ना तर इथं ना असं कडकड कडकड कड आवाज येतो बरं का इथं, असा काय होते काय माहिती. तर चला बाय बाय, तुम्हाला दाखवते माझे हाल कसे होते, तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी कळणच कसे मी पोरींना घेऊन जाते आणते. आणि प्रिशा लय कामाची बरं का, प्रिशा माझे पाय तोडी ती, आहे की नाही प्रिशा? तसं नाही करा, नीट बघावा. हाय म्हण सर्वांना. हाय. तुझे दात कुठे गेला? एक दात, एक दात कुठे गेला? तिची तब्येत बघा कशी झाली, खराब झाली तिला पण, तिची पण. दात कुठे तिचं? एक लॉलीपॉप खाऊन तुटला डायरेक्ट, असा तुटूनच पडला. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आता रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करत राहीन. बाय बाय, बाय बाय कर.
बाय मेरी पप्पा, बाय बाय मेरे पप्पा.
चाललोय पावसात. इकडे बघा हे प्रिशा मॅडम, पाऊस येतोय आणि इकडं प्रांजल प्रांजल चालली. आता लईच हे डेंजर आहे माझी अवस्था सध्या. तिकडून चाल प्रिशा. पावसाचं घेऊन जायचं आता तरी इथं मोकळा रस्ता आहे, पुढं तर तुम्हाला माहिती किती ट्रॅफिक आहे. तर बघू कसं होते, लय अवघड आहे. मी ना आजच घेऊन जाणार आहे, कारण प्रांजल आज ड्रेस आणायचा आहे म्हणून. उद्या बघू तिची सोय कुठेतरी उद्या लावावं लागणार आहे प्रिशाची आपले. बघू आता काय होते. अजून आपण काय कुणावर भरोसा ठेवू शकतो, पण डायरेक्ट कुणावर असं हे करू शकत नाही. भिजते प्रिशा, भिजतंय. रेनकोट घेतलाय कालच. मॅडम बघा प्रांजल, प्रांजल भिजते. चला आपण जातो पटकन.